हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत सांबार वडी. त्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे. आपण बघू शकता आहे की हा सांबार आहे, एक वाटी सांबार आहे आणि हे दोन गाजर आहेत, मी किसून घेतलेले आहे बारीक. आणि हा एक मीडियम साईजचा कांदा आहे, याला बारीक चॉप करून घेतलेला आहे. चार पाच लाल मिरच्या आहेत, लिंबू आहे अर्धा कट केलेला, दहा बारा लसणाच्या कळ्या आहेत आणि हे गव्हाचं पीठ आहे आणि हे तुरीचे दाणे आहेत. आज आपण तुरीचे दाणे आणि सांबार टाकून आपण कोथिंबीर वडी बनवणार आहोत. लोक शेंगदाण्याचं कूट टाकून बनवतात, पण आपण तुरीच्या दाण्यापासून बनवणार आहोत. आणि मी रवा घेतलेला आहे, आपण बघू शकता आहे की हा रवा आहे आणि हा एक वाटी रवा आहे, एक वाटी गव्हाचं पीठ आहे आणि हे जवळजवळ अर्धा किलोच्या जवळजवळ तुरीचे दाणे असतील. तर आज आज आपण खमंग अशी सांबारवडी बनवणार आहोत. त्यासाठी आपण आधी पीठ आणि रवा चाळून घेऊया. गव्हाचं पीठ आपण चाळून घेऊया आणि याच्यासोबतच आपण रवा पण चाळून घेऊया. एक वाटी रवा आणि एक वाटी गव्हाचं पीठ आपण असं चाळून घेऊया. मैद्यापासून बनवलेली पारी थोड्या वेळाने नरम पडते, पण आपण जर रव्यापासून जर पारी बनवली तर ती कडक असते, अशी खुसखुशीत होते. आता आपला रवा आणि पीठ गाळून झालेला आहे. मीठ आपण टाकून घेऊया, अर्धा टेबलस्पून किंवा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आपण तुरीचे दाणे कुकरच्या भांड्यामध्ये टाकून एक शिट्टी काढून घेऊया दाण्याला. त्याच्यामध्ये आपण थोडं पाणी टाकू आणि याच्यामध्ये थोडं मीठ टाकूया आणि याला आपण एक शिट्टी काढून घेऊया. आपण तडका पॅन घेतलेला आहे. या तडका पॅनमध्ये आपण डालडा टाकत आहोत. डालडा दोन चम्मच तरी आपण डालडा टाकून घेऊया या चम्मचनी, पोहे खायच्या चम्मचनी, आणि याला गरम करून घेऊया. आपण हे पिठामध्ये आपण मोहन टाकत आहोत. आपला डालडा गरम झालेला आहे. आता आपण याला असा छान मीठ टाकलं होतं त्याला मिक्स करून घेऊया आणि असा खड्डा करून याच्यामध्ये हा डालडा टाकून घेऊया आणि याला छान असं मिक्स करून घेऊया. असं मिक्स करून घेतल्यानंतर छान सगळीकडे ते लागलं पाहिजे, त्याच्याशिवाय ते मोयन लागत नाही. याच्यामध्ये आपलं हे आता सगळीकडे असं मिक्स करून घेऊया हाताने. आणि हे बघू शकताय की आता आपण हा जेव्हा असं मिक्स करत आहोत तेव्हा याचा गोळा होत आहे, म्हणजे हे मोयन आपलं सगळीकडे लागलेलं आहे. आता आपण काय करूया, याला पाणी टाकून घट्ट असं मळून घेऊया. मैदा कसा पचायला जड असतो, रवा तेवढा जड नसतो. आणि याच्यामध्ये सोडा वगैरे काहीही टाकण्याची आवश्यकता नाही आहे. सोडा टाकल्याने काय होतं की त्याला तेल खूप राहतं, त्याच्यामुळे आपण सोडा टाकायचा नाही. असं घट्ट असं मळून घ्यायचं आणि जोवर आपले दाणे होत आहेत तोवर आपण या पिठाला भिजवून ठेवून देऊया. पंधरा वीस मिनिट तरी याला मुरू देऊया आपण. आता फ्रेंड्स, आपले दाणे, तुरीचे दाणे आता शिजलेले आहेत, आपण बघू शकता आहे. आणि आता आपण याला थोडंसं गार होऊ देऊया आणि मग क्रशरमधून क्रश करून घेऊया. तोवर आपण एक चम्मच सोप, एक चम्मच धने, दोन चम्मच घेऊया धने आणि एक चम्मच जिरा आणि आपल्या ह्या लाल मिरच्या याला आपण मंद आचेवरती थोडा वेळ फ्राय करून घेऊया, भाजून घेऊया छान मस्त असं खमंग.
आपण बघू शकता की ह्यात आपला भाजून झालेला आहे, याची खमंग अशी खुशबू बाहेर पसरलेली आहे. आता आपण याला दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेऊया. आता पॅनमध्ये तेल टाकून घेऊया छोट्याशा चम्मचने. तेल गरम होत आहे, आपण बघू शकता की याच्यामध्ये कांदा टाकून घेऊया. सगळ्याच्या सगळा आपण कांदा टाकून घेऊया आणि याला छान मंद आचेवर गुलाबी होईस्तोवर भाजून घेऊया कांद्याला गुलाबी होईस्तोवर. आणि मी तोवर लसण काढून घेते. आपण बघू शकताय लसण माझा काढून झालेला आहे. आता आपण हे क्रशर घेतलेलं आहे, हँड क्रशर आहे हे. याच्यामध्ये आपण दाणे टाकून घेऊया आणि याला पण पिसून घेऊया, दाणे क्रश करून घेऊया. हे बघा, असं हे भरभर असं चक्कीसारखं असं भरभर खाली जातं. मी मिक्सरमध्ये बारीक केलं असतं पण त्याची पेस्ट झाली असती. तर आपल्याला पेस्ट नाही पाहिजे आहे, आपल्याला असं दरदर पाहिजे आहे, जे आपल्याला खाताना असं जाणवलं पाहिजे की आपण काय खात आहोत. आता मस्त हिवाळा आहे, तुरीचे दाणे निघालेले आहेत आणि तुरीच्या दाण्याचे आपण वेगवेगळे पदार्थ करून खायला पाहिजे. आपला कांदा फ्राय झालेला आहे. आता आता आपण याच्यामध्ये आधी आपण जो कुटला होता आता तो लसण टाकून घेऊया आणि याला पण छान मस्त असं तेलावर फ्राय करून घेऊया. आणि याच्यासोबतच आपण याच्यामध्ये हे जे गाजर किसून घेतलेले आहेत हेही टाकून घेऊया, गाजर तेलासोबत. आणि ज्या खलबत्त्यामध्ये आता आपण लसण कुटला होता त्याच खलबत्त्यामध्ये आपण सोप, जिरा आणि धने आपण याला पण असं कांडून घेऊया. आपलं हे क्रश करून झालेलं आहे, बघू शकता हे, हे बघा आपलं क्रश झालेलं आहे. आता आपण हे आपल्या मसाल्यामध्ये टाकून घेऊया, सगळ्याच्या सगळा टाकून घेऊया कारण एवढा लागतो त्याला. आणि छान असं मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्येच आपण लाल तिखट टाकूया थोडंसं, कारण आपण लाल मिरची पण टाकलेली आहे, तर थोडंसं टाकून घेऊया अर्धा चम्मच. आणि थोडीशी हळद टाकून घेऊया, थोडासा गरम मसाला टाकून घेऊया आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि याला आपण एक मिनिट तरी भाजून घेऊया सगळ्यांना, कारण ते कच्चं नको वाटायला आपल्याला. याच्यामध्ये आमचूर पावडर टाकून घेऊया एक चम्मच. सगळीकडे मीठ वगैरे व्यवस्थित लागलेलं आहे. तेल फार कमी टाकायचं, तुम्ही जर तेल थोडंही जास्त टाकलं तर त्या चांगल्या नाही लागणार, तेलकट तेलकट लागतील. आणि आता आपण जे तुरीचे दाणे असे मॅश करून घेतलेले आहेत, बघू शकता आपल्या खूप बारीक नाही, असं दरदर आहे, हे असंच पाहिजे आपल्याला. आणि आता आपण हे टाकून घेऊया. याला कुठल्या बाइंडिंगची गरज नाही आहे, कारण हे स्वतःच थोडं चिकट असतं हे, तर त्याच्यामुळे आपल्याला कशाचीच गरज नाही आहे. याला बेसन, मैदा याची कशाची गरज नाही आहे आपल्याला, कॉर्नफ्लॉवर लावण्याची. याला छान आपण मिक्स करून घेऊया. हे आपलं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण खूप सारी कोथिंबीर टाकूया. एक जुडी मी कोथिंबीर घेतलेली आहे, त्याच्यापेक्षा थोडंसं कमी, कारण मी आताच्या भाजीला पण टाकलेलं आहे. तर ही आपण छान असं मिक्स करून घेऊया. आणि हे मिक्स करत असतानाच याच्यामध्ये आपण अर्ध लिंबू पिळून टाकूया. जेवढं हे खट्टमिट्ट राहील तेवढं ते छान वाटेल. तुम्हाला तिखट पण कमी जास्त करू शकता, कोणी तिखट कमी जर खात असतील तर त्यांनी कमी टाकायचं, कोणी जर जास्त खात असतील तर त्यांनी जास्त टाकायचं. आता हे आपलं बनलेलं आहे. आता आपण याला थोडं गार करून घेऊया. वाफ पण आली आहे, दाणे शिजलेले होते आपले, गाजर किसून घेतल्यामुळे त्याचा पण काही इश्यू नाही आहे, तेही एका वाफेत होऊन जातं. आता हे आपलं झालेलं आहे, आपण याला गार करून घेऊया आणि मग याच्या पाऱ्या कशा भरायच्या ते मी सांगते तुम्हाला.
एकदा आता पिठाला छान आपण असं मळून घेऊया. बघू शकता हे आपण डालडा टाकल्यामुळे ते एकदम असं सॉफ्ट आलेलं आहे. आता मळून मळून याला किंवा थोडासा पाण्याचा हात घेऊन एक चमच पाणी घेऊन याला आपण असं छान मळून घेऊया. बघू शकताय आपलं आता मळून झालेलं बघा सॉफ्ट आलेलं आहे, मगाच्यासारखं असं हार्ड नाही आहे. हे बघा एवढं घट्ट आपल्याला पाहिजे आहे, कारण ती अशी खस्ता झाली पाहिजे म्हणून आपल्याला असं पाहिजे. आता आपण सगळ्या पुऱ्या लाटून घेऊया आणि मग नंतर तोवर ते गार होऊन जातं आणि मग आपण भरायचं कसं ते बघूया. लिंबूच्या आकाराचा गोळा घ्यायचा आणि याला असं लाटून घ्यायचं. तुम्हाला मोठ्या मोठ्या हव्या असतील तर तुम्ही मोठ्या मोठ्या करू शकता, किंवा जर तुम्हाला छोट्या छोट्या पाहिजे असतील तर तुम्ही छोट्या छोट्या करू शकता, किंवा तुम्ही कटरनी पण कट करू शकता, डब्याच्या झाकणनी कट करू शकता, तुम्हाला जसं हव्या तशा करू शकता तुम्ही. असं करायचं, याला थोडी मोठी लाटायची, बघू शकता आपल्या पोळीपेक्षा थोडीशी छोटी, अशा आपण सगळ्या लाटून घेऊया. फ्रेंड्स, मी तेल तापत ठेवलेलं आहे कढईमध्ये, गॅस पेटवून घेतलेला आहे. जोवर आपलं तेल गरम होत आहे तोवर आपण सांबारवडी भरून घेऊया. आता हे मी जे मसाला आपण बनवला होता त्याची अशी मुठ्या बांधून घेतलेल्या आहेत, म्हणजे आपलं काम सोपं व्हावं, आपले हात परत परत असे खराब होऊ नये म्हणून. आणि एका वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे. आणि आता आपण भरायचं कसं, आपण ह्या सगळ्या पुऱ्या पण आपण लाटून घेतलेल्या आहे. आता भरायचं कसं ते बघूया. बघू शकताय आपण की अशा पातळ लाटून घेतलेल्या आहे. बघा खूप अशा जाड्या नाही आहेत आणि खूप अशा पातळ पण नाही आहेत. आता आपण असं याच्यावर चॉपिंग बोर्डवर असं ठेवून घेऊया आणि हा जो मुठी आहे हा असा सेंटरमध्ये ठेवून घेऊया. थोडंसं याला आपण असं लांब करूया आणि असं मध्ये सेंटरमध्ये ठेवून घेऊया. आता फोल्ड करताना काय करायचं आहे की वरची बाजू आधी आपल्याला घ्यायची आहे अशी, आणि याला असं प्रेस की जेव्हा आपण काय म्हणतो त्याला, आपण जेव्हा तेलामध्ये फ्राय करू तर तेव्हा ते हे सारण आपलं बाहेर निघालं नाही पाहिजे म्हणून आपण असं आधी फोल्ड करून घेऊया. इथे पाणी लावून घेतलेलं आहे आणि याला आपण असं प्रेस करून घेऊया. आता हा जो प्रेस केलेला भाग आहे, हा जो उरलेला आहे, याला आपण या साईडला घेऊया आणि असं इकडनं पण असं घेऊन घेऊया असं. आणि हे झालं पॅक. आता आपण असं रोल करूया. बघू शकताय आपण ही झाली आहे आपली सांबारवडी रेडी. बघा झाली आहे. आपण परत एक बघूया. मी आपल्याला एक सांगायला विसरली की ज्या साईडने आपण कडा बंद करणार आहोत त्या साईडने पण आपल्याला असं पाणी लावून घ्यायचं आहे. कारण का तर आपण जेव्हा तेलात टाकू ना ते तर ते साईडला निघून जाणार आणि म्हणून आपण आता या साईडला चिपकवणार आहोत, म्हणून आपण या साईडला असं पाणी लावून घेतलं आहे, म्हणजे ते कड कडा एकदम अशा व्यवस्थित अशा पॅक होणार. बघू शकताय आपण. तर ते सांगायचं राहिलं होतं म्हणून मी आपल्याला सांगत आहे. आपण बघू शकता आहेत की आपल्या पंधरा सांबारवडी रेडी झालेल्या आहेत. बघू शकताय आपण, झाल्या आहेत मस्त सगळ्या. आता आपण यांना फ्राय करून घेऊया. आपलं तेलही गरम झालेलं आहे, आपण बघू शकता आहे. आणि तेलाचा पावर आपण मीडियम टू लो ठेवूया. तेल गरम झालेलं आहे आता आपलं. आणि आता एक एक करून आपण सोडूया. आता सोडताना कसं सोडायचं, ज्या साईडने आपण पॉकेट बनवलं आहे ना त्या साईडने आपल्याला सोडायचं आहे, कारण इकडनं शिजायला आपल्याला थोडा वेळ जास्त लागतो, म्हणून आपण अशा सोडून घ्यायचं आहे कमी पावरवर एकदम लो टू मीडियम. आणि याला थोडासा शिजायला तळायला आपल्याला थोडासा वेळ लागतो. एका वेळेला आपण पाच ते सहा सोडूया आणि दुसऱ्या बॅचमध्ये दुसऱ्या तळून घेऊया आपण. त्याच्यावर असं तेल टाकत राहूया. आपण एकसाथ पण सगळ्या टाकू शकता, कारण याला थोडासा वेळ लागतो व्हायला. आपल्या असं पुरी वगैरे कसं तळतो आणि आपण टाकलं की भरपूर होतं, तसं होत नाही, थोडा वेळ लागतो. मला कसं वाटतंय की आपण हॉटेलमध्ये जाऊन तर सगळेच जण खाऊ शकतो, पण आपण आपल्या घरी आपल्या हाताने बनवलेल्या वस्तूची चव वेगळी असते, हेल्दी असते ते फूड. त्याच्यामध्ये बाहेरच्या पदार्थामध्ये ते काय टाकतात आपल्याला काय माहिती आपल्या डोळ्याच्या मागे. मग थोडेसे एफर्ट घेऊन जर आपण बनवलं तर थोड्याशा सामग्रीमध्ये खूप काही बनवू शकतं आणि तेही चांगलं आणि टेस्टी आणि हेल्दी. म्हणून मला असं वाटतं की सगळ्यांनी घरी बनवावं. बघा मी पलटून घेतलेले आहे. आपल्याला जवळजवळ नाही म्हटलं तरी याला तीन ते चार मिनिट तरी फ्राय व्हायला लागतील लो टू मिडियम हाईटवर. तर मी यांना ये पहा मित्रांनो, आपली सांबारवडी रेडी आहे खाण्यासाठी. खूप सुंदर, टेस्टी आणि मस्त. स्वस्त खा आणि मस्त राहा. मला ही सांबारवडी तळण्यासाठी जवळजवळ सात ते आठ मिनिट लागले. आरामात आणि घाईने काम करायचं नाही आहे आपल्याला. माझ्या चॅनलच्या जर रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
जलेबी मस्त.
आणि कढी तर कढी तर त्याच्यावर छान.
ए जिलेबी बना, जिलेबी पटापट खाल्ली रे. माझा शब्द पडा गं. अरे वा वा, जिलेबी रसली.
रसेली जिलेबी.
टेढी मेढी जलेबी.
ए, कढी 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 बघा ना किती छान झाली आहे. कढी.
मार.
आ.